सातारा जिल्ह्यात 100% मतदान होण्यासाठी जिल्ह्यात आठही मतदारसंघात मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातल्या शाहू स्टेडियममध्ये जिल्ह्यातल्या विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्राचा नकाशा आणि त्यामध्ये सातारा जावळी मतदारसंघाचा नकाशा त्यांनी मानवी साखळीच्या माध्यमातून साकारला आहे. यात प्रत्येक मतदारसंघात सुमारे 2000 कर्मचारी आणि मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
सातारा शहरातील शाहू स्टेडियमवरती जिल्हा प्रशासनाच्या वतीने मतदान जागृतीकरिता मानवी साखळीचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आजचे हे मतदार जागृतीचे आयोजन करण्यात आलेले आहे.
सातारा जावळी हा विधानसभा 262 मतदारसंघ आहे, त्यामध्ये 100% मतदान करावं हा संदेश देणारा सातारा जावळी 100% असं रेखलेलं आहे. आणि त्याची पण एक व्हॉलंटियर्सद्वारे मानवी साखळी करून आपण जनतेला सातारा जावळीमधील सर्व व्होटर्सला 100% मतदान करावं असं मानवी साखळीद्वारे संदेश देत आहोत. या मानवी साखळीसाठी जवळपास 2000 सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी, आपल्या अधिकारी, कर्मचारी उपस्थित आहेत.